नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण सध्या जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे रेखा वहिनी. मग आत्तापर्यंत आपण जो कथेचा भाग ऐकला तो रिपीट न करता पुढं काय घडलं हे तुमच्यासमोर आज मी थेट सादर करणार आहे. मित्रांनो, असं घडलं की मी रेखा वहिनीच्या घरी गेलो होतो. तिला बोलून मी तिला सोबतच घेऊन माझ्या घराकडे आलो. आता जसं जसं रेखा चालत होती तसं माझं मन तिच्यावर जास्त जास्त येऊ लागलं. तिचा स्वभाव मला खूपच आवडला होता. मग हळूहळू चालत आम्ही आमच्या घरापर्यंत येऊन पोहोचलो. जसं रेखा आणि मी घरात येऊन पोहोचलो तसं मी आता लगेच तिथं कशाला थांबायचे, पप्पांचं आईचं आणि तिचं बोलणं होईल असा विचार करून मी आता रेखाला एकटं सोडायचं ठरवलं आणि मी आतल्या खोलीत निघून गेलो. आतल्या खोलीमध्ये गेल्यानंतर मी थोडं माझ्या बेडरूममध्ये जाऊन बसायचा विचार केला, परंतु माझं मन काही मान्य करत नव्हतं. मला आतल्या खोलीमध्ये बसू वाटत नव्हतं, मला अस्वस्थ वाटू लागलं. त्याच्यामुळं मी सर्व काही विचार सोडला आणि आता बिनधास्तपणे रेखाकडे जावं असं मला वाटलं. म्हणून मी माझ्या बेडरूममधून बाहेर पप्पा आणि रेखा ज्या खोलीमध्ये म्हणजे हॉलमध्ये बसले होते त्या ठिकाणी येऊन तिथे रिकामा असलेल्या एका खुर्चीवर मी माझं स्थान घेतलं. मी माझ्या जागेवर बसलो असता असं ऐकलं की वडिलांनी रेखाला आता सालगडी म्हणून ठेवायचं ठरवलं होतं. रेखाला म्हणजे रेखाच्या नवऱ्याला. रेखाचा नवरा आणि रेखा दोघे पण सालगडी म्हणून राहणार होते. वडील आईला म्हणाले, अगं तुला काय वाटतंय, आपल्या घरामध्ये तर भरपूर स्त्रिया कामाला आहेत, लोक कामाला आहेत, मग आता आपल्याकडे जागा तर शिल्लक नाही, ही चित्र परिस्थिती अशी आहे, करणार काय? आता एकच ऑप्शन आहे, आपण ह्यांना शेतावर सालगडी म्हणून ठेवूत. आई म्हणाली, तुम्हाला जे काही योग्य वाटतंय ते बघा, तुमच्या हिशोबाप्रमाणे तुम्ही करा, मी काय त्यात ढवळा ढवळा ढवळ काय करणार. मग माझे वडील रेखाला म्हणाले, रेखा तुझ्या नवऱ्याला उद्या घेऊन ये आणि किती पैसे द्यायचे आहेत काय द्यायचे ते आपण सर्व काही ठरवू. तसं आई लगेच म्हणाली, अहो त्या कशाला बोलत आहे, तो व्यसनाच्या एवढा आहारी गेला आहे की त्याला खालतं वरतं आता काही कळत नाही. जे काही सुचवायचं आहे, जे काही ठरवायचं आहे ते सर्व काही रेखासोबतच बोला आणि त्या दोघांना कळलं आहे, तुमच्या मनाला जे काही योग्य वाटतंय तेवढी पगार त्यांना देऊन टाका, आपण काय त्यांना कमी देणार आहोत का? मग लगेच आई म्हणाली, हो ना गं रेखा, तुला काय वाटतंय? तसं रेखा लगेच म्हणाली, हो नाही, तुमचं एकदम बरोबर आहे. रेखानं डायरेक्ट मालकीनबाईवरून आईवर आई असा शब्द वापरल्यामुळं आईलासुद्धा थोडं गहिवरून आलं आणि ती लगेच म्हणाली, बाकीच्या शेतामध्ये जे काय लोक, रोजगारी लोक, मजूर लोक जसं काही सालगडी म्हणून राहतात त्यांना जी काही पगार मिळते त्याच्यापेक्षा निश्चितच 5-6 हजार तुला वाढवून देऊत, तू काही काळजी करू नकोस आणि तुझ्या पोटापाण्याचा प्रश्न आता सुटला आहे असं समज. रेखाला गहिवरून आल्यासारखं झालं. मग रेखा लगेच म्हणाली, ठीक आहे, तुम्ही जे काही म्हणतात ते काम करायला मी तयार आहे आणि मी माझ्या नवऱ्याला पण तयार करते. उद्याच आम्ही सर्व बस्तान बांधून तुमच्या त्या शेतामधल्या जो वाडा आहे, जे बांधकाम झालेलं आहे त्या घरामध्ये जाऊन आम्ही राहूत.
सर्व काही ठरलं. आता प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होणार होती. मित्रांनो, मग रेखा आमच्याकडे कामाला लागली. तिचं काम फिक्स झालं. हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा रेखाला जेवढा आनंद झाला नसेल त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त आनंद मला झाला होता. कारण रेखाची तर सोय झालीच होती, परंतु माझीसुद्धा सोय नक्कीच झाली होती हे माझ्यासुद्धा लक्षात आलं. वेळ गेला, कुणीच काही बोलत नव्हतं. मग आईनं मला सांगितलं, जा आतमध्ये जाऊन शालूला चहा टाकायला सांग. शालू काकू म्हणजे आमच्या घरात काम करणारी मोलकरीण. मी आतल्या खोलीत गेलो, चहा टाकायला सांगितला. मग काही वेळातच शालू चहा घेऊन आली. आम्ही सर्वांनी चहा घेतला. रेखाला तिथं बसून चहा पिणं योग्य वाटत नव्हतं. त्याच्यामुळं ती सारखं म्हणत होती, नको ना मालकीन आईसाहेब, नको ना चहा, मी चहाची मला सवय नाही, एवढं मी काही चहारी नाही हो, नको मला. परंतु आईनं कोणाचंच काहीच ऐकले नाही. सर्व काही गपचूप बस असं सांगून, सरळ काही गप्प असं सांगून तिनं सगळ्यांना चहा प्यायला लावला. मग चहा पाण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आता रेखा घराकडे परत जाणार आहे. परंतु रेखाला जसं बोलवायला आईनं मला पाठवलं होतं तसं रेखाला सोडायला मात्र आई मला पाठवणार नाही किंवा आई मला तिच्यासोबत जा एवढंसुद्धा शब्द करणार नाही, हे सुद्धा मला तेवढंच माहीत होतं. त्याच्यामुळं मी थोडासा विचार केला आणि आता तिथून हळूच कल्टी मारावी असा विचार करून मी बाहेर आलो. मी बाहेर येऊन थोडा वेळ थांबलो. जसा बाहेर येऊन थांबलो तसा सुदेश नावाचा आमच्या गावात एक व्यक्ती होता. तो लगेच मला भेटला आणि लगेच मला म्हणाला, अरे मी मगापासून तुझी बाहेर यायची वाट बघतोय. मी त्याला म्हणालो, का, काय झालं आहे, माझ्याकडं काय आहे? तसं तो म्हणाला, अरे बाबा तुझ्याकडं नाही, तू मगा ती रेखासोबत घरामध्ये गेलास ना. मग मी थोडंसं घाबरलो, मग काय झालं, माझ्या घरामध्ये आई पप्पा सर्वजण आहेत ना. तो हसू लागला आणि म्हणाला, राजेश अरे घाबरायसारखं काही नाही रे, तो रेखाचा जो नवरा आहे ना गणू. मी म्हणालो, हो काय झालं? लगेच तो म्हणाला, अरे यार तो ऐकून तरी घे ना. मग मी म्हणालो, ठीक आहे सांगा काय. तो लगेच मला म्हणाला, तो गणू आहे ना, तो गणू बाहेरगावी म्हणजे आपल्या गावापासून 30 किलोमीटर दूर एका गावी कामासाठी गेला आहे आणि त्यानं माझ्याकडं निरोप दिला आहे, तो 2 दिवस घराकडे येणार नाही. मी म्हणालो, मग मी काय करू? अरे तुला काही करायचं नाही यार. मी म्हणालो, मग मला समजल अशा भाषेमध्ये सांगा ना. तो लगेच मला, अरे त्याची बायको रेखा आहे ना, तिला निरोप द्यायचा आहे, तो आज येणार नाही, उद्या येईल किंवा परवा येईल. मी म्हणालो, ठीक आहे ठीक आहे. आता सर्व गोष्ट माझ्या लक्षात आली. आता गणू येणार नाही म्हणजे सर्व रिकामच होतं. माझ्यासाठी आणखीन एक प्लस पॉईंट झाला. मग मी हळूवारपणे तिथून काढता पाय घेत आणखीन थोडंसं घराच्यापासून दूर जाऊन थांबलो. त्या ठिकाणी एक मोठं वडाचं झाड होतं. त्या वडाच्या झाडाखाली त्या सावलीमध्ये मी बसलो आणि रेखा बाहेर यायची वाट बघू लागलो. परंतु किती वेळ झाला, 10 मिनिटं झाली, 15 मिनिटं झाली, 20 मिनिटं झाली, परंतु आत्तापर्यंत रेखा आणखीनसुद्धा आलीच नव्हती. आता रेखा कशी काय आली नसेल बाबा असा विचार करू लागलो. परंतु माझ्या लक्षात आलं, आईनं तिला काहीतरी काम सांगितलं असावं, कारण ती रिकामी बसून राहणाऱ्यापैकी बाई नव्हती.
आणि एवढ्या वेळ ती घरात बसून करणार तरी काय करणार. मग काही वेळ मी तसाच वाट बघत बसलो. काही वेळ गेल्यानंतर रेखाने घराच्या बाहेर पाऊल टाकल्याचं माझ्या लक्षात आलं, कारण मी ज्या वडाच्या झाडाखाली बसलो होतो तिथून माझ्या घराचा उंबरठा सहजपणे स्पष्ट दिसत होता. मग मी तिथं थांबलो आणि तिथं थांबून रेखा जशी पावलं टाकू लागली तसं तिच्या रेखीव पावलाकडं मी बघू लागलो. ती हळूहळू हरणीच्या चालानं चालत येत होती. जसं ती जवळ आली तसं उठून मी उभा राहिलो. मग ती मला म्हणाली, अरे वा, तू इथून बसलायस आणि मी मात्र तुला तिकडंच शोधते. मग मी म्हणालो, का, काय झालं, मला का शोधतेस? तसं ती मला म्हणाली, अरे मगाशी तू माझ्या स्वतःलाच आणि तू कुठे गेलास की घरात आहेस की बाहेर आहेस, मला काही समजत नव्हतं, त्याच्यामुळं मी तिथंच घोटमळत होते. मग बऱ्याच वेळानंतर माझ्या लक्षात आलं की तू घरातून बाहेर निघून गेला होतास. मी म्हणालो, हो असं झालं का, आणि मी म्हणजे तू बाहेर कशी काय येत नाहीस म्हणून मी इथंच वाट बघतोय. ती म्हणाली, वाट बघतोय का? मी म्हणालो, असंच का, वाट बघू नये का, म्हणजे वाट बघणं चुकीचं आहे का? म्हणाली, नाही रे बाबा, वाट बघण्याचं काही नाही, परंतु वाट माझी का बघतोयस? मग मी म्हणालो, तुला पण कारण माहीत असेल. ती मला म्हणाली, म्हणजे मला घरी सोडायचं आहे हो ना? मी म्हणालो, हो घरी सोडायचं आहे, चल. मग ती माझ्यासोबत निघाली. तिथून थोड्याच अंतरावर तिचं घर होतं. मग मी हळूहळू तिच्या घराकडे जाऊ लागलो. आता गणू आज येणार नाही, उद्या आला तर येईल किंवा उद्या पण येणार नाही. ही गोष्ट रेखाला मी कशी सांगावी हे मला समजत नव्हतं. परंतु ही माझ्यासाठी एक खुशखबर होती आणि रेखासाठी सुद्धा ही खुशखबर असेल असे मला वाटले. म्हणून मी मुद्दामच थोडं तिला सांगायचं टाळत होतो. तिला थोडंसं सरप्राईज द्यावं असं माझ्या मनामध्ये येत होतं. मग काही वेळ गेला आणि मी हळूवारपणे तिच्या घरामध्ये ज्यावेळा पोहोचलो त्यावेळेला मी म्हणालो, रेखा वहिनी. तशी ती म्हणाली, हां बोल ना. मग मी लगेच म्हणालो, तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. तशी ती म्हणाली, काय गुड न्यूज तर आहेच ना, मला काम मिळालं हेच ना, आणि आपल्या दोघांना सोबत राहता येईल हेच ना. तसं मी म्हणालो, नाही यार, त्याच्यापेक्षा मस्त गुड न्यूज आहे, आणखीन एक खूप मस्त गुड न्यूज. तसं ती मला म्हणाली, हो सांगा ना मग काय आहे गुड न्यूज. मित्रांनो, रेखाच्यामध्ये आणि माझ्यामध्ये वयाचं जे अंतर नव्हतं, त्याच्यामुळं हे मी तुम्हाला अगोदर सांगितलं आहे. त्याच्यामुळं ती मला कधी आरतुरे बोलायची तर कधी आवाजावं, आणि मलासुद्धा असं काही वाटायचं नाही. मीसुद्धा तिला कधी आवाजावं बोलायचं तर कधी आरतुरे, त्याच्यामुळे शब्दामध्ये काही विषय नव्हता. मग काही वेळ गेला, ती मला म्हणाली, सांग ना काय आहे ते, मला कशाला फिरवतोस तू, काय आहे खुशखबर सांग लवकर, मला काय मिळालं हीच एक खुशखबर आहे, दुसरी खुशखबर काय आहे तुझ्याकडं? तसं मी म्हणालो, आज गणू येणार नाही. ती म्हणाली, काय, आज गणू घरी येणार नाही? ती म्हणाली, कसं काय, तुला कसं कळालं, पडला असेल कुठं तर तिकडंच हो ना. तसं मी म्हणालो, नाही गं बाई, तसं काहीच नाही. मग ती म्हणाली, मग कसं आहे, मला अशा भाषेत सांगशील का, तुझी सवय आहे प्रत्येक गोष्ट घुमवून फिरवून बोलतोस. मग मी म्हणालो, असं काही नाही, मी असं कुठं म्हणलं, घुमवून फिरून बोलायचा काही प्रश्न नाही, मी फक्त एवढं सांगितलं गणू आज येणार नाही. मग ती मला म्हणाली, अरे सांग ना आपण कसं काय येणार नाही.
मोठ्या लटक्या अंदाजात आणि एकदम नाटकी स्वरामध्ये मी तिला म्हणालो, आम्हाला मिळालेल्या विश्वसनीय सूत्रामार्फत आम्हाला अशी बातमी मिळाली आहे की गणेशराव बाहेरगावी गेल्यामुळे आपल्या गावापासून 30 ते 40 किलोमीटर दूर कामास गेले असल्यामुळे आज आणि उद्या ते घरी प्रस्थान करणार नाहीत, तरी आपण आपापली सोय लावावी. तशी ती मला म्हणाली, हो का, असं आहे का, खूपच छान बोलता येतं तुला. मी म्हणालो, हो, तुम्हीच शिकवलं मला बोलायला. शिट, मी कशाला शिकवू तुला बोलायला, असं ती मला लगेच म्हणाली. मग पुढं ती मला म्हणाली, तुला कोण सांगितलं येणार नाही म्हणून? मग मी तिला जो प्रकार घडला ते सर्व काही सांगितलं. मला कोण सांगितलं, काय सांगितलं, कसं, सर्व काही विषय मी तिच्या काढला. ती थोडी हर्षित झाली. तिला खूप आनंद वाटत होता. आता जे काही झालं ते चांगल्यासाठी झालं असं तिला पण वाटलं. मग ती मला म्हणाली, अरे वा मस्त, चल मग आपण घरात. मी म्हणालो, आता तरी चहा घेतला आहे ना माझ्याकडे, आता परत कशाला? तशी ती मला लगेच म्हणाली, गरिबाच्या घरचा चहा चालत नाही का? मी म्हणालो, काय यार, गरीब आणि श्रीमंत प्रत्येक गोष्टीमध्ये तू गरिबी आणि श्रीमंतीच मोजतेस, हे काही मला पटत नाही बघ. तीच तशी ती मला म्हणाली, मग काय पटते? मी म्हणालो, तू जर मला दूध पाजवणार असशील तर मी नक्की तुझ्या घरात येतो, आज चल आतल्या खोलीत जाऊत. ती म्हणाली, हो चल ना, मी तर कधीपासून तयारच आहे, मी तुझीच वाट बघते. मग मी आतल्या खोलीत जाऊन बसल्यानंतर तिथे एक मोडकी तुडकी खुर्ची होती, त्या खुर्चीवर बसलो. तशी ती मला म्हणाली, साहेब ती खुर्ची मोडलेली आहे, तुमचा पाय मोडेल, खुर्ची तर मोडली परंतु तुमचा पाय मात्र आता मोडायला वेळ लागणार नाही, त्याच्यामुळं तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, जमिनीवर बसा. मी हसू लागलो आणि म्हणालो, ठीक आहे, जशी तुझी इच्छा, असं म्हणून मी त्या खुर्चीवरून उठलो आणि जमिनीवर बसलो. तशी ती म्हणाली, ओ थांबा थांबा थांबा. तसं म्हणालो, आता काय झालं, आता जमिनीवर पण नको का बसू? तशी ती मला म्हणाली, अहो जमिनीवर नको म्हणजे जमिनीवर नकोच बसायला. मी म्हणालो, काय यार, काय कुठं नाही, एकदा जमिनीवर बसा म्हणते, एकदा जमिनीवर बसूच नका म्हणते, हे काय नवीनच आता. मग ती मला म्हणाली, काहीतरी अंथरूण तरी टाकू द्या ना, जमिनीवर म्हणजे काय डायरेक्ट जमिनीवरच बसणार का तुम्ही? एकतर आमच्या गरिबाच्या घरात आलात आणि आता डायरेक्ट थेट जमिनीवर बसतायत, हे मला नाही पटणार. मी म्हणालो, ठीक आहे रेखा, टाक काहीतरी. मग तिने लगेच एक चटई टाकली. चटई पण अशी ती एवढी काही खास नव्हती, परंतु तिला पण बऱ्याच ठिकाणी उंदरानं कुरतडलं होतं. आता ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये समाधान मानून मी त्या तुटक्या फाटक्या चटईवर बसलो. माझ्या मनामध्ये येत होतं, तिला मस्त काहीतरी आतराय पांघरायची चांगली सोय करून द्यावी, काही वस्तू खरेदी करून द्याव्यात. माझ्या मनामध्ये मी भरपूर प्लॅन बनवत होतो, परंतु कोणता प्लॅन लवकर तयार करायचा, काय करायचं हे मी माझ्या मनात आणखीन फिक्स केलं नव्हतं. त्याच्यामुळं जे चालतंय ते चालू द्या, लवकरच हिचे दिवस बदलतील हे सुद्धा मला माहीत होतं. आणि मी मात्र आता रेखाला एकदम मस्त ठेवायचा विचार करत होतो. मग रेखा मला म्हणाली, काय विचार करतायत, कसला विचार करतोयस?
मी म्हणालो, विचार कसला करणार, हेच तुझ्याबद्दलच विचार करत होतो. मग ती लगेच मला म्हणाली, मी काळी आहे हेच ना? तसं मी म्हणालो, अगं बाई आलीच का तू परत त्या काळ्या गोऱ्यावर? अगं काळं असलं किंवा गोरं असलं काही नसतं गं, तू नको टेन्शन घेऊ, मला रंगाबद्दल काही विषय नाही, मला काही टेन्शन नाही आणि मी तसला विचार पण करत नाही. मग ती हसू लागली. मग लगेच मला म्हणाली, मग कसला विचार करतोयस सांग तरी ना, रंगाबद्दल विचार नाही तर कशाबद्दल, रूपाबद्दल विचार करतोयस का? तसं मी म्हणालो, प्रेमामध्ये रंगरूपाला महत्त्व नसते. मग ती म्हणाली, हो का, अय्या तू तर खरंच खूपच शिकलेला आहेस आणि तुला खूप काही माहीत आहे. मी म्हणालो, हो ना, मला खूप काही माहीत आहे. मग तो विषय मी तिथंच तोडला आणि तिला म्हणालो, काय झालं ते चहाचं? तशी ती मला म्हणाली, घरात दूध नाही, इथं बसा, मी तुमच्यासाठी दूध घेऊन येते. परंतु मी लगेच तिला म्हणालो, रेखा एक बोलू का? तशी ती म्हणाली, हो बोल ना. मग मी तिला लगेच म्हणालो, दूध आणशील खरं, परंतु तुझ्याकडे दूध आणण्यासाठी पैसे नाहीत हो ना? तसं ती मला म्हणाली, उधार पाधार काहीतरी घ्यावं लागेल ना, शेजारच्या दुकानातून मी उधार घेऊन येते. मग मी म्हणालो, नको, त्या दुधामध्ये भेसळ असते. मग काय करायचं? तिने मला विचारलं. मी म्हणालो, मला निक्कं दूध पाजव ना. तिला कळालं मला काय बोलायचं होतं ते. ती लगेच म्हणाली, पाजवलं पण असतं, पण येत नाही ना मला दूध, आणखीन मी फळाला आलीच नाही तर कसं पाजवणार दूध? मी म्हणालो, ते कोरडं कोरडं दूध प्यायला खूपच मजा येते. मग ती मला म्हणाली, कसं काय, आत्तापर्यंत किती जणीचं पिलंस, खरं सांग. मी हसू लागलो आणि म्हणालो, लाख 2 लाख नक्कीच. ती म्हणाली, हो हो बस एवढेच, मला तर वाटलं कुठं 10-20 लाख असतील. मी म्हणालो, हो असतील का ना तेवढे, पण तुला जर वाटत असेल तर तसंच असेल. मग ती हसू लागली आणि मला म्हणाली, नको टेन्शन घेऊ, मला काही देणं घेणं नाही, मी कुठं काय बोलले, 1 असेल किंवा 10 असेल, मला काही करायचं नाही. मी म्हणालो, मी तुला सुखात ठेवलं म्हणजे बस, बाकी कशाला विचार करतेस. मग मी तिचा हात हातात घेतला. मित्रांनो, तिनेसुद्धा तिचं संपूर्ण शरीर माझ्या स्वाधीन केलं. पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो. आणि हो, आत्तापर्यंत तुम्ही कथेला जर लाईक केलं नसेल तर कृपया लाईक करा ना, आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. अशाच प्रकारच्या मदमस्त कथा मी आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. बाय बाय मित्रांनो, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये.